रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीची इंडिया आघाडीमध्ये जाण्याची एवढी चर्चा का आहे? मित्रांनो, इंडिया आघाडी स्थापन झाल्यापासून त्या इंडिया आघाडीची जेवढी राज्य पातळीवर, देश पातळीवर एवढी चर्चा झाली नाही, तेवढी चर्चा महाराष्ट्रामध्ये होत आहे की वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीमध्ये सामील होणार की नाही. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये ही चर्चा एवढी महत्त्वपूर्ण का आहे? मित्रांनो, कोणताही पत्रकार, कोणतंही न्यूज चॅनल केवळ याविषयी चर्चा करत आहे आणि प्रत्येक वेळी माननीय prakash ambedkar साहेबांना कोणताही पत्रकार हा प्रश्न विचारतोच विचारतो. नेमकं यामागं काय कारण मीमांसा आहे, यामागची काय कारण आहेत, याचा विचार कधी केला आहे का? मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडी सोबत जाणार की नाही जाणार ही जी चर्चा आहे, ही चर्चा होण्यामागं प्रमुख 4 कारणं आहेत आणि ती तुम्हाला माहीत असायला हवीत, प्रत्येकाला माहीत असायला हवीत. मित्रांनो, या चर्चेचं प्रमुख कारण आहे माननीय prakash ambedkar साहेबांच्या नावाचं वलय. मित्रांनो, 2019ला काँग्रेस आणि राष्ट्रवादीची 100% सत्ता आली असती तसं वातावरण महाराष्ट्रामध्ये होतं. ईव्हीएमचा मुद्दा तुर्तास बाजूला ठेवू, आपण फक्त लोकमताचा विचार करू आणि त्या लोकमताचा जर विचार केला तर मागच्या वेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीला राज्यामध्ये सहानुभूती होती, परंतु एक मोठा घटक वंचित बहुजन आघाडीसोबत होता आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेसला ते लक्षात आलं नाही. त्यांनी वंचित बहुजन आघाडीला सन्मानपूर्वक जागा न दिल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पराभव झाला हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये जशी उपयोगिता असते तसंच उपद्रव्य मूल्य सुद्धा असतं आणि वंचित बहुजन आघाडीकडे या दोन्ही बाजू आहेत, कारण वंचित बहुजन आघाडीकडे मतदान आहे आणि हा टक्का दिवसांदिवस वाढत चाललेला आहे, हा आलेख वरवर चाललेला आहे. असदुद्दीन ओवैसी यांची विश्वासार्हता कमी झालेली आहे, ते सत्ता कधीच मिळवून देणार नाहीत ही मुस्लिम समाजाची भावना आहे. आणि मुस्लिम बांधवांना ज्या पद्धतीने माननीय prakash ambedkar साहेबांनी साथ दिली, परंतु ती साथ असदुद्दीन ओवैसींनी दिली नाही, त्यामुळे जवळपास सर्व मुस्लिम समाज माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाठीमागं आहे. म्हणजे एक खूप मोठी वोट बँकिंग माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाठीमागं आहे. त्याचबरोबर ओबीसी समाजातील एक खूप मोठा घटक त्यांच्यासोबत जोडला गेलेला आहे, जो घटक पुरोगामी आहे, जो घटक शिवराय फुले शाहू आंबेडकरांना मानतो असा घटक. त्याचबरोबर मराठ्यांमधील, रयतेच्या मराठ्यांमधील सुद्धा एक मोठा घटक त्यांच्यावर प्रेम करत आहे, त्यांचा आदर करत आहे, त्यांच्याबद्दल विचार करत आहे, त्यांच्याकडे आशेने पाहत आहे. अशा पद्धतीने हे सर्वच लोक त्यांच्याकडे पाहत आहेत आणि राज्याच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे एवढे तुकडे झालेले आहेत आणि अशा सर्वांमध्ये उठून दिसतात ते माननीय prakash ambedkar साहेब आणि त्यांच्या तोडीचा एकही नेता आज महाराष्ट्रामध्ये नाही. आणि जर असा नेता इंडिया आघाडी सोबत जर नसेल तर इंडिया आघाडीची महाराष्ट्रामध्ये डाळ शिजणं एकदम अवघड नाही, अशक्य आहे. मित्रांनो, हे झालं पहिलं कारण. मित्रांनो, दुसरं कारण सांगितलेलं आहे माननीय दीपक केदार यांनी. मित्रांनो, दीपक केदार आपल्याला सर्वांना माहीत आहेत, त्यांची सामाजिक समतेची भूमिका सुद्धा सर्वांना माहीत आहे. ज्या पद्धतीने सर्व समाज घटकातील लोक माननीय prakash ambedkar साहेबांवर प्रेम करतात तसेच ते सुद्धा करतात. जरी त्यांची संघटना वेगळी असली तरी त्यांची बांधिलकी ही ambedkar परिवाराशी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडीकडे खूप मोठी वोट बँक आहे आणि या महाविकास आघाडीला ही वोट बँक पाहिजे, मतदान पाहिजे, पाठिंबा पाहिजे, सहकार्य पाहिजे, सगळं पाहिजे. पण या वंचित बहुजन आघाडीचा माननीय prakash ambedkar साहेबांचा ही mahavikas aaghadi विचार का करत नाही? माननीय prakash ambedkar साहेबांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार का घोषित करत नाही? मित्रांनो, भाजपमध्ये तर असा कोणताही नेता नाही, परंतु या महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आता असा कोणताही नेता नाही जो माननीय prakash ambedkar साहेबांपेक्षा जास्त सक्षम आहे, जास्त त्या पदाला न्याय देऊ शकतो. असा नेता जर इंडिया आघाडीमध्ये जर आला तर राज्यातील महाविकास आघाडीतील नेत्यांना असं वाटतं की आता आपलं काय. असा नेता जर इंडिया आघाडीमध्ये जर आला तर राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येणं ही काळ्या दगडावरची रेघ आहे. एवढंच नाही, 150 ते 200 जागा आरामशीर निवडून येऊ शकतात. आणि अशामध्ये उद्या मुख्यमंत्री कोणाला बनवायचा असा जर प्रश्न निर्माण झाला तर त्यावेळेस माननीय prakash ambedkar साहेबांच्या नावाचा विचार हा करावाच लागेल. या विचाराने महाविकास आघाडीतील अनेक लोकांना ते अडचणीचं वाटत आहे. म्हणजे अशी द्विधा अवस्था महाविकास आघाडीची झाली आहे. माननीय prakash ambedkar साहेबांशिवाय सत्ता सुद्धा नाही आणि त्यांना घेतलं तर पुन्हा त्यांना मुख्यमंत्री बनवावं लागतं की काय, अशी अवस्था असल्यामुळे याची चर्चा आहे. मित्रांनो, यातील तिसरं कारण म्हणजे जे काही पत्रकार आहेत, जे काही राजनीती विश्लेषक आहेत, हे सर्व लोक सुद्धा यावर चर्चा करत आहेत. ते मग लोकमत न्यूज चॅनल असेल, ते मग कोणतंही न्यूज चॅनल असेल, सर्व न्यूज चॅनल्स यावर चर्चा करताना पाहायला भेटतात. सर्व पत्रकार यावर चर्चा करताना पाहायला भेटतात. जेवढे काही राजकीय विश्लेषक आहेत ते सुद्धा यावर चर्चा करतात. आणि अशी चर्चा करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांना सुद्धा सर्व माहीत आहे. ते 24 तास राजकीय नेत्यांना फॉलो करतात, त्यांच्याविषयीची माहिती, त्यांचा डाटा, सर्व अपडेट, कोणाची ताकद किती, कोण सोबत आल्यानंतर सत्ता येईल, कोण सोबत नाही आल्यानंतर सत्ता जाईल, हे त्या सर्वांना माहीत आहे. आणि त्यामुळे या राजकीय विश्लेषकांच्या दृष्टिकोनातून, या सर्व पत्रकारांच्या दृष्टिकोनातून, या सर्व न्यूज चॅनल्सच्या दृष्टिकोनातून माननीय prakash ambedkar साहेबांना टाळता येणार नाही. त्यांना सोडून राज्याचं राजकारण होणं अशक्य आहे आणि या कारणामुळे ही चर्चा आहे. आणि मित्रांनो, चौथं आणि शेवटचं महत्त्वाचं कारण आहे, ते कारण स्वतः माननीय prakash ambedkar साहेबांनी काल सांगितलेलं आहे. काल त्यांची जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की राज्याला विरोधी पक्ष राहिलेला नाही, सर्व विरोधी पक्ष सत्तेमध्ये गेलेले आहेत. अर्धी शिवसेना सत्तेमध्ये आहे, 90% राष्ट्रवादी सत्तेमध्ये आहे, काँग्रेसचे अनेक मोठमोठाले नेते भाजपमध्ये मंत्री आहेत, मोठमोठाल्या पदावर आहेत. सत्तेमध्ये असणारे छगन भुजबळांसारखे मंत्री सरकार विरोधात आहेत. म्हणजे कोण सरकारमध्ये, कोण विरोधात, कोण सत्ताधारी, कोण विरोधक, असा कसलाही ताळमेळ राज्यामध्ये नाही. आणि अशामध्ये एकमेव विरोधी पक्ष उरतो तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि राज्यामध्ये जरी वंचित बहुजन आघाडीचे आमदार खासदार नसले तरी या सर्व पक्षांपेक्षा मोठी ताकद, मोठे मतदार वंचित बहुजन आघाडीकडे आहेत, हे या सर्व पक्षांना माहीत आहे. या सर्व पक्षांचं राजकारण हे मतदाराच्या जीवावर नसून त्या त्या भागातील प्रस्थापित नेत्यांच्या जीवावर आहे. या कोणत्याही पक्षाकडे फिक्स अशी वोट बँकिंग नाही. जसा एखादा आमदार एखाद्या मतदारसंघामध्ये पॉवरफुल आहे, तो ज्या पक्षामध्ये जाईल त्या पक्षामध्ये गेल्यानंतर निवडून येतो. म्हणजे त्या पक्षाची काही तिथं ताकद नसताना फक्त त्या आमदाराच्या जीवावर हे पक्ष चालत आहेत. परंतु वंचित बहुजन आघाडीकडे प्रत्येक मतदारसंघामध्ये फिक्स अशी वोट बँक आहे. आणि अशा वंचित बहुजन आघाडी पक्षाला जर इंडिया आघाडीमध्ये जर नाही घेतलं तर राज्यामध्ये इंडिया आघाडी भुईसपाट झाल्याशिवाय राहणार नाही, याची जाणीव सर्वांना आहे, म्हणून ही चर्चा आहे. मित्रांनो, या चार कारणामुळे ही चर्चा आहे. आणि मित्रांनो, आपण आपल्या माणसाची चर्चा करायची असते, मुद्दाम होऊन करायची असते, हे लक्षात घ्या. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.